सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण विशेष चर्चा करणार आहोत भैरव साधना या विषयावर. भैरव देवतेची उपासना साधना कशी करावी ह्यावर आज आपण चर्चा करूया. डॉक्टर CA Ashok Kumar Gupta यांच्यामार्फत हिंदी भाषेमध्ये प्रसारित केलेल्या व्हिडिओचा हा स्वैर मराठी अनुवाद आहे. कुठल्याही देवतेची उपासना करण्यासाठी सर्वप्रथम त्या देवतेप्रती प्रेमभाव, उत्कट भक्तिभाव असणे फार आवश्यक आहे. त्याशिवाय देवता प्रतिसाद देत नाही. उत्कट भक्तिभाव, प्रेमभाव हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा हा पापकर्माच्या प्रायश्चित्ताचा आहे. पापकर्माचे क्षालन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत देवता जवळ येत नाही आणि पापकर्माचे प्रायश्चित्त करण्यासाठी तीर्थक्षेत्रांवर जाऊन स्नान करावे लागते. तीर्थस्नान हा दुसरा टप्पा आहे. तीर्थक्षेत्रावरती अनवाणी फिरावे लागते. तिथे नदी, तलाव, कुंडांमध्ये स्नान करावं लागतं. तीर्थक्षेत्रावरती दान धर्म करावा लागतो. अन्नदान, वस्त्रदान इत्यादी दान करावे लागते. हा शरीर आत्मा शुद्धीकरणाचा मार्ग आहे. त्यानंतर आपल्या घराचे शुद्धीकरण करावे लागते, कारण घाण ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी देवतांचा वास होत नाही, त्या ठिकाणी देवता प्रवेश करत नाही. भैरव सिद्धतेसाठी भैरव देवतेची जी मुख्य तीर्थस्थलं आहेत त्यावर जाऊन साधना करावी लागते. भैरव देवतेला दारू, मांस, अंडे फार प्रिय आहेत. ह्या वस्तूंचा भोग देवतेला द्यावा लागतो. त्यानंतर निरंतर जप करून मंत्रांचे हवन करावे लागते. आसन आणि शरीरबंधन करावे लागते. रक्षा कवच धारण करावे लागते. हा सगळा भाग गुरुगम्य भाग आहे. साधनेचा हा गुरुगम्य भाग आहे आणि गुरुकडनंच ही साधना प्राप्त होते. त्यामुळे भैरव देवतेचे जे अनेक मंत्र शास्त्रांमध्ये सांगितलेले आहेत त्यापैकी कुठल्याही एका मंत्राची दीक्षा प्रथम गुरुकडून घ्यावी लागते. जोपर्यंत प्रत्यक्ष गुरु, परात्पर गुरु, परमेष्ठी गुरु, तत्परात्पर गुरु ह्या गुरु परंपरेच्या साखळीशी आपण जोडल्या जात नाही तोपर्यंत सिद्धता येत नाही. गुरुशिवाय भैरव देवतेचे दर्शन झाले तर व्यक्ती पागल होण्याची, मानसिकदृष्ट्या विकलांग होण्याची शक्यता असते, कारण ही देवता स्वभावाने उग्र, प्रचंड अशी देवता आहे. त्यामुळे पहिले गुरुदीक्षा घ्यावी लागते. सूक्ष्म जगामधून अनेक नकारात्मक शक्ती सतत साधक व्यक्तीची परीक्षा पाहत असतात. त्यामुळे गुरु संरक्षण आणि रक्षा कवच दोन्हीही असणे फार आवश्यक आहे. भैरव देवतेची साधना स्मशानात केली जाते, त्याशिवाय सिद्धता मिळत नाही. स्मशानाची भीती ज्यांना वाटते अशांनी भैरवाची उपासना करू नये. भैरवाला जायफळ, लिंबू, लाल मिरची फार प्रिय आहे. त्यामुळे ह्या वस्तूंनी भैरव देवतेच्या मंत्राचं हवन करावं लागतं. मांस मधामध्ये घालून हवन करावं लागतं. भैरव देवता उग्र तामसी देवता आहे. त्यांच्या उपासनेचा मार्ग हा वन वे सिस्टीम आहे. ह्या रस्त्यानी पुढेच जावे लागते, मागे येण्याचा, यूटर्न घेण्याचा रस्ता ह्या ठिकाणी उपलब्ध नाही. भैरव देवता स्मशान देवता आहे, त्यांच्याबरोबर भूत, प्रेत, पिशाचांची फौज असते. ह्या देवतेचा जर अनादर झाला तर खूप वेळा भूत, प्रेत, पिशाचांची बाधा होते. दर महिन्याची कृष्ण अष्टमी हा भैरव देवतेचा दिवस असतो. तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये भैरव जयंती असते. त्या दिवसांपासून आपण साधना सुरू करू शकता, पण सर्वप्रथम गुरुकडनं दीक्षा घेणं फार आवश्यक आहे.
अष्टभैरव प्रमुख असून त्यामध्ये कालभैरव, बटुक भैरव, सुवर्णाकर्षण भैरव, क्रोध भैरव, उन्मत्त भैरव, चंड भैरव इत्यादी भैरव आहेत. ह्या प्रत्येक भैरव देवतेचं आपापलं स्वतंत्र कार्यक्षेत्र आहे आणि ते आपापल्या स्वतंत्र कार्यक्षेत्रामध्येच कार्य करतात. इतरांच्या कार्यामध्ये ते ढवळाढवळ करत नाही. ज्याची जशी योग्यता असेल तसं गुरु ह्या 8 भैरवांपैकी कुठल्याही एका भैरव देवतेच्या मंत्राची दीक्षा प्रदान करतो. त्यामुळे सर्वप्रथम दीक्षा हा सगळ्यात महत्त्वाचा संस्कार आहे. भैरव ही क्षेत्रपाल देवता आहे, त्यामुळे त्यांचा स्वभाव हा साधारणतः पोलीस ऑफिसर, पोलीस इन्स्पेक्टर जसे असतात त्यांच्यासारखा असतो. ते रौबदार आहेत, दंडपाणी आहेत. दंड द्यायला भैरव देवता अजिबात मागे पुढे पाहत नाही किंवा दंड देणे हे त्यांच्याच अधिकार क्षेत्रामध्ये येतं. तर भैरव देवतेचा स्वभाव हा उग्र प्रचंड आहे, ते क्षेत्रपाल देवता आहे. त्यामुळे भैरव देवतेची साधना करणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या ह्या स्वभावाशी नीट व्यवस्थित जुळवून घ्यावं लागतं. ज्याची ही तयारी नसेल अशा व्यक्तींनी भैरवाची उपासना कधीही करू नये. भैरव देवतेला उडदाचे पदार्थ फार प्रिय आहेत. विशेषतः उडदाचे वडे, उडदापासून तयार केलेली इमरती, पांढरी मिठाई, कच्चं दूध इत्यादी पदार्थ त्यांना फार प्रिय आहेत. परंतु ह्या सगळ्यांचा भोग स्मशानामध्ये जाऊनच द्यावा लागतो, कारण ही देवता स्मशानवासी देवता आहे. भैरव मंदिरामध्ये सेवा करणे हा सुद्धा एक उत्तम उपाय आहे. ह्या सेवेमध्ये भैरव मंदिराची साफसफाई करणे, तिथे पोछा लावणे, स्वच्छता ठेवणे, तिथे दीप प्रज्वलित करणे, मंदिरामध्ये जर कुठल्या वस्तूची कमतरता असेल तर ती वस्तू आणून देणे, तिथे उत्सव साजरा करणे, हा सुद्धा सेवेचा एक मार्ग आहे. परंतु भैरव देवतेची मूर्ती घरामध्ये कधीही ठेवू नाही. ही स्मशान देवता आहे. ह्या देवतेला घरामध्ये सहसा बोलवलं जात नाही, कारण त्यांच्याबरोबर भूत प्रेत पिशाचांची प्रचंड अशी फौज असते. त्यामुळे ही गृहदेवता नाही, ह्या देवतेला घरामध्ये आवाहन केल्या जात नाही. भैरव देवतेची मूर्ती घरामध्ये चुकूनही ठेवू नये. अपवादात्मक स्थितीमध्ये बटुक भैरवाच्या मूर्तीची स्थापना करता येते, परंतु अर्थातच तशी जर गुरु आज्ञा असेल तरच करावं. घरामध्ये भैरवाची साधना करू नये. परंतु ही देवता भक्तिभाव, प्रेमभाव बघते. जितका उत्कट भाव असेल, जितकी उत्कट भक्ती असेल, तितक्या लवकर भैरव देवता प्रतिसाद देते. परंतु ही स्मशानप्रिय देवता आहे, त्यामुळे स्मशानामध्ये जाऊन साधना करावीच लागते. ही रात्री देवता आहे, त्यामुळे रात्री 12 वाजेपासून ते पहाटे 4 वाजेच्या दरम्यान भैरव देवतेची उपासना साधना करावी लागते. भैरव अष्टोत्तर शतनाम हा त्यांच्या साधनेचा एक सामान्य मार्ग आहे. ह्या स्तोत्राचे पाठ कुणीही व्यक्ती करू शकतो, याला दीक्षेची आवश्यकता नाही. परंतु बीजमंत्रांची दीक्षा मात्र गुरुकडनंच घ्यावी लागते. ही स्मशान देवता आहे, त्यामुळे गुरुकडून योग्य प्रमाणात योग्य असा उपदेश जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत भैरव देवतेची उपासना शक्यतो करू नये.
साधारण पद्धतीने भैरव अष्टोत्तर शतनामाचा पाठ आपण करू शकता, परंतु बीजमंत्रांचे, भैरवाच्या बीजमंत्राचे जप घरामध्ये कधीही करू नये. भैरवाच्या बीजमंत्रांचं हवन जोपर्यंत गुरु आज्ञा येत नाही तोपर्यंत घरामध्ये करू नये. अर्थात ज्यावेळेस तुम्हाला गुरुदीक्षा असेल, गुरु आज्ञा असेल, त्यावेळेस तुम्ही घरामध्ये ही साधना उपासना करू शकता, परंतु वर्षातले काही दिवस तरी तुम्हाला स्मशानामध्ये जाऊन ही साधना करावीच लागते. त्याशिवाय भैरव देवतेची सिद्धता मिळत नाही. देवराधा ट्रस्टतर्फे भैरव देवतेची उपासना साधना कशी करावी ह्यावर एक सविस्तर पुस्तक प्रकाशित केले गेले आहे. साधना सिद्धी या नावाने त्या पुस्तक प्रकाशित केले गेले आहे. आपल्याला जर जिज्ञासा असेल तर देवराधा ट्रस्टशी संपर्क साधून आपण भैरव देवतेच्या साधनेचे हे पुस्तक विकत घेऊ शकता, त्याचा अभ्यास करू शकता. आपल्याला जर काही शंका आल्या तर आमच्याशी आपण संपर्क साधू शकता. देवराधा ट्रस्टतर्फे भैरव देवतेची साधना कशी करावी ह्याचे नीट व्यवस्थित मार्गदर्शन केले जाते. आपल्याला जर भैरव देवतेची साधना करायची असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, त्यावर व्हॉट्सॲपच्याद्वारे आपण संपर्क करू शकता. आपली जिज्ञासा आम्ही तृप्त करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. लक्षात ठेवा, संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून करावा, कॉल करू नये.